महाराष्ट्रातील एका छोट्या गावात अमोल नावाचा तरुण आणि त्याची काळी नावाची म्हैस यांचे एक अनोखे आणि निष्ठावान नाते होते. काळी ही केवळ म्हैस नसून अमोलच्या कुटुंबाचा आधार आणि त्याच्या आयुष्याचा अविभाज्य भाग होती. अमोलला कृषी महाविद्यालयात प्रवेश मिळाल्याने त्याला काळीला सोडून पुणे शहराजवळील विश्वकर्मा कृषी विज्ञान महाविद्यालयात जावे लागले. महाविद्यालयात अमोलचे जीवन सुरू झाले खरे, पण त्याचे मन रोज संध्याकाळी काळीच्या आठवणींनी भरून जाई. तो रोज फोन करून काळीच्या तब्येतीची चौकशी करायचा. तिकडे गावी अमोलच्या वियोगाने काळी बेचैन झाली होती. तिला चारापाणी व्यवस्थित मिळत असले तरी अमोलची मायेची ऊब तिला मिळत नव्हती. एक दिवस अमोलचे वडील शेतात असताना काळीने गोठ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधला. केवळ अमोलला भेटण्याच्या ओढीने तिने शहराकडे जाणारा प्रवास सुरू केला. वाहनांची गर्दी, गोंगाट आणि वेग याची पर्वा न करता आपल्या निष्ठावान हृदयाच्या दिशेने ती मार्गक्रमण करत राहिली. दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेस अमोल कॉलेजच्या शेतमाल विपणन विषयाच्या वर्गात बसला होता. प्रोफेसर देशपांडे गंभीरपणे शिकवत असताना बाहेर अचानक मोठा गोंधळ आणि ओरडण्याचा आवाज सुरू झाला. महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारातून सर्वांना आश्चर्यचकित करत ती धष्टपुष्ट काळी वर्गाच्या दिशेने चालत आली. सुरक्षारक्षक आणि कर्मचाऱ्यांना टाळत तिने थेट वर्ग खोली क्रमांक 101 जवळ थांबून आत मान टाकली. आपला मालक आत आहे याची खात्री झाल्यावर तिने एक ओळख देणारा हंबरडा मू फोडला. अमोलने तो आवाज लगेच ओळखला आणि जागेवरून उठून दाराकडे धावला. काळी, तू इथे? तू कशी आलीस? अमोलने धावत जाऊन काळीच्या गळ्याला मिठी मारली. हा क्षण वर्गासाठी अविस्मरणीय होता. विद्यार्थी मोठ्या मोठ्याने हसू लागले आणि आपल्या मोबाईलमध्ये हे अनोखे दृश्य टिपू लागले. प्रोफेसर देशपांडे आणि प्राचार्यही तिथे पोहोचले. सुरुवातीला त्यांना राग आला असला तरी अमोल आणि काळीच्या त्या निस्वार्थ प्रेमबंधाचे दृश्य पाहून त्यांचा राग मावळला. अमोलने सगळ्यांना सांगितले की काळी त्याला भेटल्याशिवाय राहू शकत नव्हती. प्राचार्यांनी प्राण्यांची निष्ठा किती मोठी असते हे ओळखून अमोलला एक दिवसाची सुट्टी दिली आणि काळीला घेऊन गावी परतण्याची परवानगी दिली. अमोलने ठरवले की तो काळीला सोडून पुन्हा दूर जाणार नाही, म्हणून त्याने पुढील शिक्षण गावाजवळच्याच महाविद्यालयातून पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. अमोल आणि काळीचे हे निस्सीम प्रेम, एका प्राण्याने केवळ मायेच्या ओढीने आपला मालक शोधून काढण्याची ही अविश्वसनीय घटना आजही त्या कॉलेजच्या इतिहासात प्रेमाची आणि निष्ठेची कथा म्हणून सांगितली जाते.